नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओला सुरुवात करूया. 18 जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूची पूजा केली जाते, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली जाते. मंगळवार हा अतिशय शुभ दिवस असल्याने आपल्याला श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त व्हावे व आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट नाही यावे, त्यामुळे आपल्याला ह्या जो 2 लवंग आहे याचा अत्यंत प्रभावशाली एक उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. सर्व एकादशीपेक्षा निर्जला एकादशी व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जली एकादशी व्रत पाळलं जातं. या दिवशी एकादशी 18 जूनला आली आहे. या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी शुभयोगामध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ व फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि व्रताचा संपूर्ण लाभ जो आहे तो सर्व व्यक्तीच्या जीवनामध्ये पडत असतो, जो व्यक्ती या एकादशीचं व्रत करत असतो. तर पहा, हे एकादशी व्रत शुभ फलप्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत पाळलं जातं. हे व्रत पाण्याविना पाळलं जातं आणि म्हणून सर्व एकादशीमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवापैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीणातील कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं म्हटलं जातं. या व्रताची अचूक तारीख, पारण वेळ, त्याचबरोबर या दिवशी शुभयोगसुद्धा तयार होणार आहे. तर पहा, ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे? 17 जून रोजी पहाटे 4:43 वाजता पासून तर ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी कधी समाप्ती होणार आहे? 18 जून रोजी 7:28 वाजता उपवास केव्हा पाळला जाणार आहे? तर पहा, 18 जून निर्जला एकादशीची व्रताची पाळण वेळ आहे. 19 जून रोजी सकाळी 5:24 ते 7:28 दरम्यान ही पारण वेळ आहे. तर पहा, ही जी वेळ आहे किंवा एकादशी ही आहे, ही अनेक शुभ या दिवशी योग तयार झालेले आहेत. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून शुभ योग तयार झालेले आहेत. याशिवाय या दिवशी रात्री 9:39 पर्यंत दिवसभर शिवयोग राहील आणि त्यानंतर सिद्धयोग तयार होणार आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये सिद्धयोगाचं व्रत केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. याशिवाय दुपारी 3:56 ते दुसऱ्या दिवशी पहाटे 5:24 पर्यंत त्रिपुष्कर योग तयार होणार आहे. या शुभ योगामध्ये निर्जला एकादशी व्रत केल्याने तुम्हाला याचा भरपूर पुण्य प्राप्त होत असते.
पहा, या निर्जला एकादशीचं महत्त्व काय आहे. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला होत असते. त्यासोबतच घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आर्थिक संकटाने त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशी व्रत अत्यंत शुभ मानले जाते. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती आपल्याला होत असते आणि जे कायमस्वरूपी एकादशी व्रत करत असतात त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट येत नाही आणि त्याचबरोबर लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो आणि धन संपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही एकादशीचं जे व्रत आहे ते त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांना ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामधील जे संकट विघ्न आहे हे दूर होत असतात. कारण हा योग जो आहे तो अत्यंत प्रभावशाली योग आहे. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला 5 लवंग अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. 5 लवंग अशा ठिकाणी अर्पण केल्याने आपल्या जीवनातील काही दोष असेल हे निघून आपल्या घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते व घरातील जे दारिद्र्य आहे व त्याचबरोबर 7 पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली असे 3 उपाय सांगणार आहे. तर पहा, तीनही उपाय अत्यंत प्रभावशाली आहे आणि हे जर उपाय तुम्ही केले तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही लगेचच पूर्ण होईल. तर पहा, पहिला उपाय तुमच्या जीवनातील दुःख असेल, संकट असेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे कमी करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि घरातील ज्या इडापिडा आहे, संकट आहे, शत्रुपीडा आहे हे कमी करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला घरातील ज्या 5 लवंग आहे, ज्याला फूल आहे, ह्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर पहा, ही लवंग जी आहे ही तुटलेली नसावी, त्याला फूल असावं अशी लवंग तुम्हाला 5 इथे घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे मोहरीचं तेल. तर पहा, एका प्लेटमध्ये आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे जे तेल आहे मोहरीचं ते घ्यायचं आहे आणि 5 लवंगा यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. जे मोहरीचं तेल आहे त्यामध्ये 5 लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत आणि टाकल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहे याचा जो अर्क आहे यामध्ये उतरायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर अर्धा तासाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध जल आपल्याला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कलश नसेल तर तुम्ही साधा तांब्या घेतला तरीही चालेल, त्यामध्ये गंगाजल थोडेसे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या लवंगा भिजवलेल्या आहेत, त्याबरोबर कलश भरून तुम्ही घेतलेला आहेत.
तर हे कलश आणि लवंगा ज्या आहेत भिजवलेल्या ते सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे शिवमंदिरात. आणि जिथे कुठे शिवमंदिर आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नंदीजवळ जायचं आहे. नंदीची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. पंचामृत टाकायचं आहे, दूध टाकायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर नंदीच्या कानामध्ये जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे. महादेवाची पूजा करत असताना तुम्हाला उत्तर दिशेला उभे राहायचे आहे. त्याचबरोबर जल अर्पण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर जी लवंग तुम्ही घेतलेली आहे, जे तेल मोहरीचं घेतलेलं आहे ते तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर परत तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भस्म लावायचा आहे, चंदन लावायचं आहे, पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर बेलपत्र तुम्ही घेतलेलं आहे तर बेलपत्र तुम्हाला तुमच्या दिशेला जी देठ आहे बेलाचं ते यायला हवे अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचे आहे. जो मऊ भाग आहे तो शिवपिंडीवर आलेला हवा अशा पद्धतीने तुम्हाला उलटे अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला अर्धीच प्रदक्षिणा मारायची आहे. आणि भगवान शिवशंकराला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे शिवशंकराच्या पिंडीसमोर तुम्हाला डोकं खाली ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. मग तुमच्या आयुष्यात काही दुःख आहे, संकट आहे, विघ्न आहे, त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीचे पटत नसेल, घरामध्ये खूप वादविवाद होत आहेत, हे सर्व तुमची काही जी काही समस्या आहे ही भगवान शिवशंकरांना तुम्हाला बोलून दाखवायची आहे. त्याचबरोबर तुम्ही हाती घेतलेलं जे काही काम आहे ते पूर्ण होत नसेल, सतत काही ना काही अडचणी निर्माण होत असेल, घरातील दरिद्री संपत नसेल, संकट विघ्न हे तुमच्या मागे येत असेल, जी काही इच्छा आहे भगवान शिवशंकरांना तुम्हाला बोलून दाखवायची आहे. असा हे अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि दुसरा उपाय, तुमच्या मनातील काही इच्छा आहे ती इच्छा लवकर पूर्ण होत नसेल त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि एक कलश तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर शुद्ध जल त्यामध्ये टाकायचं आहे, कच्चे दूध टाकायचे आहे गाईचे. आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला जी 5 पाने आहे सर्व फळांची पाने यामध्ये टाकायची आहेत आणि बेलपत्राची पाने 5 यामध्ये टाकायचे आहे. शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावर तुम्हाला हे सर्व जी पानं तुम्ही घेतलेली आहे हे अर्पण करायचे आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ज्यामुळे तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होईल आणि अत्यंत प्रभावशाली हा एक उपाय आहे. आवर्जून करून पहा, तुमच्या जीवनामध्ये कोणतीही अडथळे, संकट, विघ्न, त्याचबरोबर 24 तासात तुमची इच्छा ही लगेचच पूर्ण होईल असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आणि उपाय आहे. हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.